वरती प्रश्न आहे बघा, 400 पृष्ठ असलेल्या पुस्तकांच्या पृष्ठांची संख्या मुद्रित करण्यासाठी वापरल्या जाणाऱ्या एकूण अंकांची संख्या किती? तर हे आपल्याला काढायचं आहे. तर ते कसं काढायचं ते बघा. एकूण किती पृष्ठ येतं ते 400 येतं. एक अंकी किती संख्या असतील, 2 अंकी आणि 3 अंकी, असे डिवायडेशन करायचे. तर 1 ते 400, आता 9 एक अंकी, एक अंकिता. आता 99, 99मधून ह्या 9 गेल्या तर किती राहिले इथं 90. किती अंकी इथे ह्या 2 अंकी. आता ह्या 99 गेल्या, 400मधून 99 गेल्या, 301. आता 301 गुणिले 3 बरोबर, ह्यांचा गुणाकार 9 1 9. आता 9 दोन्ही 18, 180 आले. 3 1 3, 0ला 0, 3 त्रिक 9. हे किती झाले? 3 अंकी किती झाले? 3 अंकी किती झाले अंक? 903. आता ह्यांची बेरीज करायची. 9 प्लस 3 12, हातचाला 1, 8 आणि 1 9 आणि हे 10, असे किती होतील? 1092. तर हे असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा. धन्यवाद.